नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
देशातील शेतकरी असंतोषामुळे भाजप सरकारला एक हाती बहुमत गमवावे लागले. दोन पक्षांच्या कुबड्या आधारे नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर चढले आहे. अद्याप सरकारवरील विश्वासमत देखील संमत झालेले नाही. अशा परिस्थितीत भाजपच्या नरेंद्र मोदी सरकारने शेतकरी असंतोषातून बसलेल्या फटका असताना देखील शेतकरी द्वेषाचे अर्थकारण बदलले नाही. शेतकऱ्यांना केवळ सरासरी सहा पॉईंट आठ टक्के अत्यंत तुटपुंजी शेतमालाच्या एम एस पी भावामध्ये वाढ देऊन शेतकऱ्यांशी आर्थिक युद्ध चालूच ठेवले आहे. केंद्र सरकारच्या या अन्यायाविरुद्ध दिनांक चोवीस जून ते एकोणतीस जून या काळात संघर्ष सप्ताह पाळून रस्त्यावर उतरून किसान सभेच्या सत्याग्रह आणि निदर्शनात सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सरचिटणीस कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या वतीने केले आहे.